बसल्या होत्या. दोन तीन चार, बरोबर चार तारखेलाच कोण आलं होतं? कोण आलं होतं? पाच तारखेला कोण आलं होतं? हा बोल,
Gautami Gautami Patil.
इकडे इकडे इकडे. A for ऍपलची spelling
Apple. A P P L.
नंतर पितो मी. काय पीएच काय झाला पोरांचा जोश, अभ्यासात घालपटला नाही. gautami patil आले तर लगेच पुढे पुढे ना. काय बाबा माझा, बघ ती पोरगी तुझ्यासाठी टाळ्या वाजवते आणि तू त्या बाईसाठी टाळ्या नाही वाजवल्या. टाळ्या वाजव बघू जरा, टाळ्या वाजव. नाही वाजवत. अगं म्हणजे वेड कसं असतं बघा, वेड कलेचं वेड आहे आणि या कलेच्या वेड्यामध्येच आपण सातत्याने पुन्हा एकदा या कलाकृतीतून साकारलेलं जे गीत आहे, अर्थात gautami patil यांच्यावरती हिट झालेलं गाणं आपण या रंगमंचावरती प्रसारण करतोय. आमची लावण्याची लावण्यवती मृगनयनी अदाकारा या रंगमंचावरती येण्यासाठी सज्ज झाले, अर्थात जिचं नाव आहे kavya patil. म्हणजेच क्या बात है, क्या बात है, पाटील नावात दणका. मग सादर करीत आहे pavan jevla ky.
Kanda kaptana बोट सुरीतनं वाचवली, हाताला झटका लागला तरी मी कढई तापवली. kach kach Kanda kaptana बोट सुरीतनं वाचवली, हाताला झटका लागला तरी मी कढई तापवली. तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाय मी सोसल, थोडं तरी सांगाल का नाही? पाहुणा जेवला काय? पाहुणा जेवला काय? पाहुणा जेवला काय? लोड शेडिंगचा वार बी नव्हता तरी बी गेली बिजली, गावन हाताला आलं न लसूण वळणी लय घाबरली. लोड शेडिंगचा वार बी नव्हता तरी बी गेली बिजली, गावन हाताला आलं न लसूण वळणी लय घाबरली. पक्याला थंड वाण्याकडून चूल मी पेटवली, टाकताना फोडणी धुरान बाई मी केवढे गुदमरली. टाक्याला धाडलं वाण्याकडून चूल मी पेटवली, टाकताना फोडणी धुरान बाई मी केवढे गुदमरली. तुमच्यासाठी पेशल तेवढं बाई मी सोसाल, थोडं तरी सांगाल का नाही? पाहुणं जेवला काय? पाहुणं जेवला काय? पाहुणं जेवला काय? वजरी खाल्ली काय? हिमा वाढला काय? तांबड्याचा बुरका मारताना पाहुणा ठसका लागला काय? बाया घेणार काय? खुराकी पाठवू काय? बिर्याणीतलं बेदाणं आणि काजू लागलं काय? तुमच्यासाठी स्पेशल जेवढं बाई मी सोसाल, थोडं तरी सांगाल का नाही? पाहुणं जेवला काय? पाहुणं जेवला काय? पाहुणं जेवला काय? पाहुणं जेवला काय?
धन्यवाद.